करून घ्या. ते ब्ल्यू दिलं ना, ब्ल्यू स्टिक दिल्यानंतर मग आपलं व्ह्यूज कमी होतात, पण तसं काही नाही आहे. तुम्हाला सांगा कुणाला ब्ल्यू पाहिजे असेल, मी त्यांना ब्ल्यू देतो. आणि हे करा, कमेंट अडकलेल्या नाही आहेत ना, कमेंट करा, कोणीतरी कमेंट करा. माझा आवाज येत असेल तर कमेंट करा, कुणाला तरी कोणीतरी कमेंट करा. आहेत ना सगळे सी सीमध्ये तर आहेत. लाईक करा, कमेंट करा, पटापटा कमेंट करा. बहुतेक लाईव्ह अडक माझे कमेंट अडकलेले आहेत, कमेंट अडकल्या आहेत असं वाटतंय. आता कमेंट कुठं जायचं कमेंटसाठी? Chart filter to message. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का? कमेंट अडकलेल्या आहेत का? बहुतेक बहुतेक कमेंट अडकलेले आहेत.
Incoming voice call from Vidya. Incoming voice call from Vidya.
आल्या आल्या कमेंट अडकलेल्या आहेत बहुतेक. काय आहे, केवल दादा म्हणतात शीतलताई जेवण झालं का? अरुण दादा म्हणतात मला प मला पण नाही पाहिजे. बरं बरं. विद्याताई म्हणतात ऑल कमेंट जेवण. माऊली दादा म्हणतात विद्याताई मला मजा करायला खूप आवडतं. आम्हाला सुद्धा सगळ्यांना आवडतं माऊली दादा. विद्याताई म्हणतात कमेंट अडकलेले आहे.
Incoming voice call from.
Comment अडकल्या झालं, आता अडकलेल्या कमेंट आता बसा बोलत नाही, आता झालं चालू झालेलं आहे. येतोय ना माझा आवाज? आणि दिलीप दादा म्हणतात माझा नम माझ्या नंबरवर पाठवा दाजी त्यांच्या चॅनल. बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालतंय. आणि संदीप सूर्यवंशी दादा म्हणतात हो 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 संदीप दादा नवीन आल्याबद्दल, चॅनलवर आल्याबद्दल, लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचं. शीतलताई म्हणतात माऊली दादा म्हणजे जीवनसाथी दादा इथे सगळे मस्करी करणारेच माणसं आहेत, आयुष्यात असंच असावं आणि परिवारसुद्धा अंजलीताई म्हणतात असो मग आम्ही चॅटिंग करून घेतो. हो, करून करून घ्या करून घ्या. आणि शीतलताई म्हणतायत की मी किती मस्करी करते पण इथे कुणालाच राग येत नाही. हो ना, खरं आहे. आणि माऊलीदादा म्हणतात आता निळं नका मागू दाजी, मग देतील दोन तासाला. <laughs> दोन देतील दोन तासाला. अरुणदादा म्हणतात राग आला तर चहा प्या आणि घरी जा. आणि माऊलीदादा म्हणतात शीतलताई हो. अंजलीताई म्हणतात लाईव्ह चालू ठेवा तरी आमची चॅटिंग चालू आहे. आणि विद्याताडे म्हणतात की हो आवाज येतोय. माऊलीदादा म्हणतात आग लागली आवाजाला अडकला. दिलीप म्हण दिलीप दादा म्हणतात नाही दाजी कमेंटने अडकलेला का आवाज? कमेंटने अडकल्यावर का आवाज? नाही नाही तसं काय नाही, ते कमेंट अडकतात काय काय वेळेस. आणि शीतलताई हसतायत. अंजलीताई म्हणतायत ओ आग लावे तुमचं गाव कुठलं? ओ आग लावे तुमचं गाव कुठलं? आणि माऊलीदादा म्हणतात आता सगळ्या शेतात घुमत आहे आवाज, तुम्ही बोंबला दाजी फक्त. बरं बरं. आणि केवल दादा हसतायत. माऊलीदादा अंजलीताई साहेब मी परभणीचा आहे. आणि विद्या म्हणते दिसल्या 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 कमेंट दिसल्या. अंजलीताई म्हणतात अच्छा अच्छा अच्छा. अंजली अंजलीताई म्हणतात हो अंजली कदम ॲट अंजली ॲट हो at the rate Anjali Kadam three seven zero one six. Dilip दादा म्हणतायत की विठू माऊली दादा मु मुझसे दोस्ती करोगे. <laughs> विठू माऊली दादा. अंजलीताई तुमचा जिल्हा कोणता? माऊली दादा म्हणतायत. आणि शीतलताई हसतायत. शीतलताई म्हणतात अंजलीताई पुण्याच्या आहेत. आणि माऊली दादा म्हणतात दाजी दोन मिनटं निळं द्या. बरं ठीक आहे, दोन मिनटं माऊली दादांना आपण ब्ल्यू दिलेला आहे. बघा एकदा चेक करून ब्ल्यू मिळालेला आहे. मिळाला का ब्ल्यू? कमेंट अडकल्या? ओके, हाय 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 आहे आहे. माऊली दादा घ्या पटापटा पटापटा.